कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूरला आज एक नवा चेहरा मिळालाय. नेहा सचिन मेहता यांची पोलादपूरच्या 8व्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीमुळे शहरवासियांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी पोपट ओमासे यांनी मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत स्नेहा मेहता यांना पदभार प्रदान केला. यावेळी मंत्री गोगावले यांनी स्नेहा मेहता यांना शुभेच्छा दिल्या आणि पोलादपूरच्या विकासासाठी तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिवसेनेचे सर्व नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होते. स्नेहा मेहता यांच्या नगराध्यक्षपदी झालेल्या निवडीबद्दल त्यांना सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात शुभेच्छा दिल्या जात आहेत. महाड शहर ग्रामीण भागातून तसेच पत्रकारिता क्षेत्र, ऐतिहासिक क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार आणि शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. केवळ शिवसेनाच नव्हे तर इतर विविध पक्षातील पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील स्नेहा मेहता यांचं अभिनंदन केलं आहे. मेहता कुटुंबाच्या सामाजिक बांधिलकीची आणि जनसेवेची एक मोठी पोचपावती मानली जाते. पोलादपूरच्या विकासाला आता नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.